नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकरी कर्जमाफीवरून पुन्हा एकदा वातावरण तापतंय. शेतकऱ्यांचं कर्ज थकल्यामुळं चालू Kharif हंगामात शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार आहेत, कारण थकबाकीमुळं बँका शेतकऱ्यांना नवीन कर्ज देणार नाही. मग शेतकऱ्यांनी खरीपाची तजवीज कशी करायची हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शेतकरी, शेतकरी नेते आणि विरोधकांनी पुन्हा एकदा कर्जमाफीची मागणी लावून धरली आहे. परंतु सरकारकडून कर्जमाफीविषयी ठोस असं काही आश्वासन दिलं जात नाही किंवा त्याची चर्चा देखील होताना दिसत नाही आहे. त्यामुळं ऐन खरीपाच्या तोंडावर आतापासूनच शेतकऱ्यांच्या अडचणी वाढायला सुरुवात झाली आहे. आता कर्जमाफीचा मुद्दा राज्याच्या विधानसभा निवडणुका झाल्यापासून चर्चेला आलेला आहे. खुद्द आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेक वेळा कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. आता राज्यातील शेतकऱ्यांकडं 31 मार्चपर्यंत जवळपास 23 लाख शेतकऱ्यांकडे 35,000 कोटी रुपयांची थकबाकी होती. म्हणजे शेतकऱ्यांकडे 35,000 कोटींचं कर्ज थकलेलं होतं. आता 31 मार्चच्या कालावधीमध्ये म्हणजे त्या गटमटीत बँकांनी शेतकऱ्यांना नोटिसा काढल्या होत्या की शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, परंतु शेतकरी आधीच नैसर्गिक संकट आणि पडलेले बाजारभाव या दोन कारणांमुळं जेरीस आले होते. शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसाच येत नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज भरता येत नव्हते. आता साहजिकच शेतकऱ्यांची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. शेतकऱ्यांना आशा आहे की सरकारनं कर्जमाफी करावे, परंतु सरकारकडून कर्जमाफीविषयी अद्यापही ठोस आश्वासन दिलं जात नाही आहे. आता आपण बघतोय की मागच्या 2 वर्षापासून सतत शेतकऱ्यांसाठी प्रत्येक हंगाम हा अडचणीचा जातोय. एक तर मागच्या वर्षी पाऊस कमी होता, त्यामुळे उत्पादन कमी येत होतं. उत्पादन कमी असताना देखील शेतीमालाचे बाजारभाव कमी होते. आता चालू हंगामात पाऊस चांगला झाला, उत्पादन चांगलं हातात आलं, परंतु बाजारभाव उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी झाले आहे. आता आपण जर आपली महत्त्वाची पिकं पाहिली, कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांना हमीभावापेक्षा कमी भाव मिळाला. तसंच हरभरा असेल, तूर असेल, या दोन्ही पिकांचे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विक्री हमीभावापेक्षा कमी भावातच करावी लागले. आता हरभऱ्याचा बाजारभाव आता कुठं हमीभावाच्या आसपास पोहोचला, परंतु आतापर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव जेव्हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला माल विकला त्या काळामध्ये जवळपास 5,000 ते 5,300 रुपयांच्या दरम्यानच होते. तुरीची विक्री शेतकऱ्यांना आजही 7,000 ते 7,300 रुपयांनी करावी लागते. मग या परिस्थितीमध्ये जर समजा शेतकऱ्यांना उत्पादन खर्च भरून निघत नसेल तर मग नेमकं आम्ही कर्ज कशी भरायची असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. आता शेतकऱ्यांची मुख्य अडचण थकबाकीची अशी निर्माण झाली की पुढच्या 1-1.5 महिन्यांमध्ये खरीपाच्या पेरण्या सुरू होतील. खरीपाच्या पेरण्या करण्यासाठी शेतकऱ्यांना आधीच तजवीज करावी लागते. म्हणजे जेव्हा आपल्या शेतामध्ये पेरणीयोग्य पाऊस झाला तेव्हा लगेच पेरणी करण्याचं नियोजन शेतकरी करत असतात. आता हे पेरणीचं हे नियोजन करण्यासाठी शेतकऱ्यांना खतं, बी बियाणं तसंच इतर काही यंत्रसामुग्री खरेदी करावी लागते आणि त्यासाठी पैसा लागतो. आता एरवी हंगामामध्ये शेतकरी बँकांकडून हा पीक कर्ज घेऊन हा खर्च भागवत असतात, परंतु मागच्या वर्षीच्या दुष्काळी परिस्थिती, त्यामुळं घटलेलं उत्पादन, कमी मिळालेले बाजारभाव यामुळं मागच्या हंगामापासून शेतकरी अडचणीत आलेले आहेत. आता मागच्या हंगामापासून जेव्हा शेतकऱ्यांची अडचण होती तेव्हा साहजिकच शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती. सरकारनं देखील निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सातत्यानं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना गाजर दाखवलं की सत्तेत आल्यानंतर आम्ही तुमची कर्जमुक्ती करू, परंतु आता सरकार सत्तेमध्ये येऊन जवळपास 4 महिने होतील तरी देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे किंवा कर्जमाफी कधी होईल याबाबत देखील अजून शेतकऱ्यांना सांगण्यात आलं नाही आहे. एकीकडे आपले अर्थमंत्री शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, कर्ज भरा असं सांगतायत, तर दुसरीकडं भाजपचे नेते मात्र कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांना अजूनही आश्वासनं देत आहेत. मग नेमका सरकारचा निर्णय काय आहे, कर्जमाफी होणार की नाही हा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेकदा कर्जमाफीचं आश्वासन दिलं, परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी कर्जमाफीविषयी अजून देखील स्पष्ट मत व्यक्त केलेलं नाही आहे. एकंदरीतच काय तर खरीपाच्या तोंडावर म्हणजेच पेरण्यांची लगबग सुरू होण्याच्या आधीपासूनच शेतकऱ्यांची आर्थिक अडचण सुरू झाली आहे. शेतकऱ्यांची ही आर्थिक अडचण सरकार सोडवू शकतं आणि त्यासाठी उत्तर आहे कर्जमाफी. कर्जमाफी शेतकऱ्यांची अडचण आहे म्हणूनच आवश्यक आहे. आता नेमकं सरकार खरंच कर्जमाफी करेल का? खरीपाच्या तोंडावर तरी शेतकऱ्यांना आर्थिक जोखडातून मुक्त करेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा आपण घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.